सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे यांच्या पुण्यतिथीनिमित्त कोपरगाव शहरासह तालुक्यात विविध सामाजिक व धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले आहे. यावेळी श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे व अष्टविनायक मित्र मंडळाच्या वतीने सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या सुखसमाधानाने आपले जीवन जगता यावे यासाठी कोल्हे साहेबांनी आपले उभे आयुष्य अर्पण केले. ते सदैव म्हणायचे, सहकाराच्या माध्यमातून समाजाचा खरा अर्थाने विकास करता येईल, असे स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांच्या आठवणींना उजाळा देताना विवेक कोल्हे यांनी सांगितले आहे.
रावजी कोल्हे साहेब यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी अष्टविनायक प्रतिष्ठानच्या वतीने अभिवादन करण्यासाठी सगळेच शहरातील, तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहे. खरं तर स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांना जाऊन दोन वर्ष झाले, परंतु आपण जसं म्हणतो, असेन मी नसेन मी, माझ्या कार्यातून दिसेन मी, त्या पद्धतीने अनेक कामातून त्यांची रोजच आम्हाला आठवण किंवा स्फूर्ती किंवा प्रेरणा आम्हाला भेटत असते. आणि म्हणून त्यांच्या आदर्श जो त्यांनी घालून दिला आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण किंवा सेवा हाच आपला धर्म आहे, या युक्तीप्रमाणे सातत्याने आम्ही काही ना काही उपक्रम घेत असतो. आणि अनेक उपक्रमांपैकी आज इथं या ठिकाणी हा एक उपक्रम आहे. अष्टविनायक प्रतिष्ठाननी साहेबांच्या स्मरणार्थ या ठिकाणी अमरधाममध्ये ओटा असेल किंवा त्या ठिकाणी विसावा ओटा असेल, कीर्तन ओटा असेल किंवा अस्थि ठेवण्यासाठी बॉक्स असतील, असे अनेक उपक्रम, तिळासाठी ओटे असतील, असे अनेक उपक्रम घेऊन खऱ्या अर्थाने त्यांच्या विचारांच्या अभिप्रेत असलेली अशी श्रद्धांजली त्यांनी खरं तर अर्पण केली आहे. त्याच्यामुळे त्यांनाही मी या निमित्ताने त्यांचंही अभिनंदन करतो की असं चांगल्या पद्धतीने जयंती आणि पुण्यतिथी साजरा त्यांनी केलेली आहे. त्याच पद्धतीने आज इतरही तालुक्यामध्ये संजीवनी आयुर्वेदिक कॉलेजच्या माध्यमातून मोफत सर्वरोग निदान शिबिर आहे. त्याचप्रमाणे मनीशंकर आय हॉस्पिटलच्या वतीने जवळपास मोफत डोळ्याची शस्त्रक्रिया शिबिर असेल. त्याचप्रमाणे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या माध्यमातून आज भागवत कथेचं आयोजन तहसील मैदानावर घेतलेलं आहे. सोळा ते तेवीस तारखेपर्यंत ते आयोजन आहे. या निमित्ताने मी सर्व कोपरगावकरांना विनंती करतो, ही एक पर्वणी आहे. परमपूज्य रामगिरी महाराजांच्या मधुर वाणीतून आज आपल्याला ती भागवत कथा श्रवण करण्याची संधी मिळालेली आहे. आपण सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि पुनश्च एकदा स्वर्गीय कोल्हे साहेबांना मी विनम्रपूर्वक अभिवादन करतो. धन्यवाद.
यावेळी अनेकांनी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांना अभिवादन करत जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे.
कोपरगावचे भाग्यविधाते आणि महाराष्ट्रातल्या सहकारामध्ये आपला ठसा उमटवलेले रयत शिक्षण संस्थेच्या विस्तारामध्ये योगदान दिलेले आपल्या तालुक्याचे भूषण माजी मंत्री स्वर्गीय आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेब यांचं द्वितीय पुण्यस्मरण सर्वप्रथम मी माझ्या वरपे कुटुंबियाच्या वतीने व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने आदरणीय साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कोल्हे साहेबांनी नेहमीच सहकार असेल, शेती असेल, पाटपाणी असेल आणि शिक्षण असेल या क्षेत्रामध्ये फार मोठं योगदान हे तालुका पातळीवर नव्हे तर राज्य पातळीवर त्या ठिकाणी दिलं. पवार साहेबांचा आणि कोल्हे साहेबांचा विशेष असा स्नेह त्या ठिकाणी होता. सातत्याने शरद पवार साहेबांच्या विचारांची स्वर्गीय कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी पाठराखण केली. मला सुद्धा राजकारणामध्ये वेळोवेळी साहेबांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि संधीसुद्धा त्या ठिकाणी दिली. अशा या साहेबांच्या साहेब शेवटच्या काळामध्ये पॅरलाइज झाल्यानंतर साहेबांची माझी रयत शिक्षण संस्थेच्या एस एच एम कॉलेजचे सी डी सीचे जे चेअरमन होते, ज्याच्यावर मला पवार साहेबांनी सदस्य म्हणून पाठवलं, त्या निमित्ताने साहेबांची माझी भेट व्हायची. पॅरलाइज झाल्यानंतरसुद्धा साहेबांची बुद्धिमत्ता ही तितकीच तल्लख होती, त्यांची निर्णय घेण्याची क्षमता ही तितकीच तल्लख होती आणि त्याही अवस्थेत आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे असं त्यांना वाटायचं. मला एक प्रसंग आठवतो की कोल्हे साहेब बोलायचं म्हणत असताना त्यांच्याबरोबर जे अटेंडंट होते ते साहेबांना बोलू नका म्हणत होते आणि मी त्यांना थांबवलं आणि म्हटलं तुम्ही अजिबात बोलू नका, म्हटलं साहेब आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. साहेबांनी मार्गदर्शन केलं, बोलण्यामध्ये अस्पष्टता होती, पण त्याही परिस्थितीत विद्यार्थ्यांच्या टाळ्या मिळवण्यात साहेब त्या ठिकाणी यशस्वी झाले. अशा या अपराजित योद्ध्याला मी भावपूर्ण श्रद्धांजली.
सर्वजण या कोपरगाव तालुक्याचे भाग्यविधाते आणि तसं म्हणलं गेलं तर खरोखरीच बाप माणूस असलेले साहेब यांना आदरांजली वाहण्यासाठी त्यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त आपण इथं जमलेलो आहोत. साहेबांनी कोपरगाव तालुक्यासाठी काय केलं किंवा एकंदरीत महाराष्ट्रासाठी काय केलं हे त्यांना ते पस्तीस वर्ष सतत आमदार म्हणून निवडून येत होते याच्यातच आलेलं आहे. कारण एवढ्या मोठ्या स्पेलमध्ये निवडून येणं स सतत हे अतिशय दुरापास्त आणि अवघड गोष्ट आहे. परंतु साहेबांची हातोटी लोकांना स हे का लोकांशी बोलण्याची, लोकांना समजून घेण्याची इतकी जबरदस्त होती की आम्ही देखील त्यांचे त्यावेळेला फॅन होतो की आमचं वय त्यांच्यापेक्षा खूप कमी होतं, पण तरी साहेब आमच्यातलेच वाटायचे अशी परिस्थिती होती. तेव्हा अशा या लोकनेत्याला आज आपण कोपरगाव शहर, कोपरगाव तालुका मुकलं आहे, याचं खरोखरीच अतिशय वाईट वाटतं. तर कोल्हे साहेब अजून हे दहा वीस वर्ष जर त्यांचे निघा हे झाले असते ते तर कोपरगाव शहराच्या याच्यात आमूलाग्र बदल ते करू शकत होते. त्यांनी जो बदल केला आहे तो जो काय कोपरगाव शहरात बदल झाला आहे, को जे कोपरगाव शहरात सुधारणा झाल्या आहेत त्या सगळ्याची मुहूर्तमेढ किंवा पाया हा कोल्हे साहेबांनी रचला आहे. या बा याच्यात कुठल्याही प्रकारचा संदेह असायचं काही कारण नाही. कारण कोपरगाव शहरात जे आज पा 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 पाचवं तळं किंवा चौथं तळं, तिसरं तळं, दुसरं तळं, पहिलं तळं हे काय जे काय चाललं आहे हे सर्व केव्हा शक्य झालं? ज्या वेळेला कोल्हे साहेबांनी आम्हाला बां बा बावन्न एकर जमीन दिली, बावन्न एकर जमीन दिली त्यावेळेला असं ठरलं होतं की त्यांच्या येसगाव येसगावमधील शेतकऱ्यांची ज जमिनी होत्या त्या, आणि त्या जमिनी देताना त्यांनी एक अट घातली होती की त्यांना नोकरीला लावलं पाहिजे. पण ते आमच्या नगर परिषदे परिषदेने काही केलं नाही. ते लोक शेवटी साहे साहेबांना त्यांच्या स सहकारी साखर कारखान्यात कामाला लावायला लागले. परंतु आम्हाला जी जागा मिळेल त्या जा जागेवरच आज सर्व पा पाण्या पाण्याचे तळे उभे आहेत आणि हे पाण्याचे तळे जे उभे आहेत हे संपूर्णपणे त्याचं श्रेय तसं पाहिलं तर शंकरराव कोल्हे साहेबांनाच आहे. याच्यात कोणी कोणाचाही स कोणाच्या मनात संदेह असायचं काही कारण नाही. कारण जर जागेवर म जागाच नसते. आज परिस्थिती अशी, एक फूटभरसुद्धा जागा त्या तळ्याच्या आसपास रिकामी नाही आणि कोणी द्यायलाही तयार नाही. ती जी जागा मिळाली आम्हाला त्या जागेमुळं त्या त्या ठिकाणी तळे उभं उभं करण्यात आपल्याला आपल्याला यश आलं. चार नंबर तळ्यापर्यंत साहेबांनी स्वतःच केलं. पाच नंबरचं तळं आता चालू आहे, पण ते पाच नंबरचं तळं वीस एकराचं आहे आणि चार नंबरचं तळं बावीस एकराचं आहे. तर हे अशा प्रकारे हे संपूर्ण एक दोन तीन चार न तळे जे साहेबांनी दिलेत त्याच्यावर आज कोपरगाव शहराचा विकास किंवा कोपरगाव शहराला पाणी पुरवठा करू शकतो आहे. आज आपण आठ दिवसाआड पाणी पुरवठा करतो आहे. ते जर हे जर तळे नसते तर महिना काय दीड महिन्यांसुद्धा पाणी मिळालं नसते, ही वस्तुस्थिती. तेव्हा अतिशय दूरदृष्टी असलेला आज नेता आपल्या सर्वांमधून निघून गेलेला आहे. आज जायला दुस दोन वर्ष होत आले, परंतु साहेबांनी जे काय रचलं आहे ते त्याला आता चांगल्या प्रकारे व फुलं फ फळं यायला सुरुवात झाली आहे आणि ती सर्वांचा त्या सा सगळ्याचा लाभ आपण सर्वजण घेणार आहोत. त्यामुळं पुन्हा एकदा साहेबांना त्यांच्या याच्याबद्दल अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या प्रसंगी अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, संजय सातभाई, रवींद्र पाठक, राजेंद्र सोनवणे, संजय जगदाळे, नयनकुमार वाणी, विजय वाजे, संदीप वरपे, विजय आढाव, वैभव आढाव, विनोद राक्षे आदींसह सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी अभिवादन केले आहे.